shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 10 मेला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेली आहेत 2024 मधली अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा दिवस आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र दिवस मानला जातो. अक्षय तृतीया ही वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरी केली जाते. याला आखाती तीज असंही म्हटलं जातं. तर पहा, अक्षय तृतीया ही तिथी हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. म्हणून या दिवशी कोणतंही शुभ कार्य किंवा महत्त्वाची वस्तू ही खरेदी करायची असेल तर यासाठी कुठलाही मुहूर्त हा पाहिला जात नाही. संपूर्ण दिवस हा शुभ मानला जातो. अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे शुभ फळ देते. म्हणून असे म्हटले जाते की या दिवशी एखादी व्यक्ती जिंकल्यानंतरही चांगले कर्म आणि दान करते, त्याचे शुभ परिणाम मोठ्या प्रमाणात मिळतात आणि शुभ परिणामांचा प्रभाव कधीही संपत नाही. आणि म्हणूनच आपल्याला या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या मुलांसाठी सुद्धा एक उपाय करायचा आहे. जर तुम्ही मुलांसाठी हा उपाय जर केला तर मुलांच्या आयुष्यातले सर्व दोष, अडचणी या संपूर्णपणे नष्ट होतील आणि अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची भरभरून प्रगती होईल. मुलांची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी फक्त सोने, चांदी, मालमत्ता याच गोष्टींना महत्त्व दिलं जातं का? नाही. आपल्यासाठी आपले मुलं हे सोन्यापेक्षा कमी नाही. सोन्यापेक्षाही जास्त महत्त्व आपल्या मुलांना, आपल्या मुलांच्या भविष्याला दिलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला या अक्षय तृतीयेच्या अतिशय शुभ दिवशी मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही मुलांसाठी हा उपाय या दिवशी केला तर मुलांची वर्षभर प्रगती होईल. मुलांच्या जीवनातल्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्यांचा कधीही क्षय होणार नाही, त्या अक्षय राहतील. म्हणून या दिवशी आपल्याला मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठ्या मुलं आणि मुली या सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
बघा, जर मुलांसाठी तुम्ही हा उपाय केला तर मुलांचे दोष हे दूर होतील, मुलांच्या अडचणी दूर होतील आणि खास करून मुलांची प्रत्येक क्षेत्रात अगदी भरभरून प्रगती होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि आपल्या मुलांच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर खडे मीठ आणि चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहेत. यामुळे मुलांना लागलेले दोष, नकारात्मकता, अडचणी या नष्ट होतात. म्हणून थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकून मुलांना अंघोळ घालायची आहे. यानंतर आपल्या देवघरातले देवतांची या दिवशी बघा, अक्षय तृतीया हा दिवस धनाची लक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णू समर्पित असतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्या पितरांची सुद्धा पूजा करायची असते. म्हणून आपल्याला देवघरातली पूजा अर्चा करून घ्यायची आहेत. आणि हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्ही सकाळी देखील करू शकतात किंवा संध्याकाळी देखील करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तेलाचाच दिवा लावायचा आहे, तुपाचा दिवा हा चुकूनही लावायचा नाही. तुमच्या घरात जे पण तुम्ही देवांना तेल वापरता तेच तेल तुम्हाला घ्यायचं आहे. दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. दिवा हा आपल्याला ताटामध्ये घ्यायचा आहे, कुंकवाचा गंध करायचा आहे, अक्षदा घ्यायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना तुम्हाला या दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जो कुंकवाचा गंध केलेला आहे त्या गंधाचा एक टिळक आपल्या मुलांच्या कपाळावरती लावायचा, त्यावरती थोड्याशा अक्षदा लावायच्या आणि या दिव्याने मुलांना ओवाळून घ्यायचं आहे. ओवाळून घेतल्यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्यायचा आहे. आता मोठे मुलं जर असेल तर मुलांनी स्वतःहून देवाकडे, माता लक्ष्मीकडे, भगवान विष्णूंकडे प्रार्थना करायची आहेत. बघा, या दिवशी विद्यार्थ्यांनी कठीण परिश्रम करण्याची प्रतिज्ञा जी आहे तर ती केली पाहिजे. या दिवशी मुलांनी देवासमोर संकल्प घ्यायला हवा आणि आता कठीण परिश्रम करेल, मी माझ्या आयुष्यामध्ये सर्व काही चांगलं घडवण्याचा प्रयत्न करेल, प्रत्येक क्षेत्रात मी प्रगती होण्याचा मार्ग शोधेल, असा तुम्हाला देवासमोर संकल्प करायचा आहे. आणि यानंतर मुलांनी देवांचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्याबरोबर लगेचच आपल्या आईवडिलांचं सुद्धा दर्शन घ्यायचं आहे. मुलं छोटी असेल तर मुलांकडून या गोष्टी तुम्हाला करून घ्यायच्या आहेत. मुलांना बोलता येत नाही, मुलं खूप अल्लड आहे, अशा वेळी तुम्ही बघा स्वतः आई वडील देवाकडे मुलांसाठी ही प्रार्थना करू शकता. जर तुम्ही या अक्षय तृतीयेच्या दिवशी देवाकडे मुलांसाठी अशी प्रार्थना केली तर मुलांना त्याचं फळ हे अक्षय मिळणार आहे, ते कधीही संपणार नाही.
त्याचबरोबर बघा, या दिवशी तुम्हाला तुमच्या मुलाच्या नावाने पुस्तकांचं दान करायचं आहे. जी शाळेची पुस्तकं असतात, तुमच्या आजूबाजूला जे गरजू मुलं राहत असतील, जे शाळेत जात असेल तर त्यांना त्यांच्या वर्गाचे जे बुक्स असेल, जी पुस्तकं असेल, काही वह्या असेल, पेन असेल तर ते तुम्हाला आपल्या मुलांच्या हातून त्या गरजू मुलांना दान करायचे आहेत किंवा आई वडिलांनी आपल्या मुलांच्या नावाने हे दान केलं तरीसुद्धा चालेल. कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी बघा दानाला आणि स्नानाला खूप महत्त्व आहे. या दिवशी आपण जे दान करतो त्याचं अखंड आपल्याला फळ मिळत असतं. जीवनातील सर्व अडचणी या दूर होतात आणि आपल्याला योग्य मार्ग हा मिळत असतो. तर असा हा एक उपाय आपल्याला आपल्या मुलांसाठी या अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आता मुलं बाहेर गावी राहत असेल, बाहेर शिकण्यासाठी असेल तर बघा मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून आपल्याला हा दिवा ओवाळून घ्यायचा आहे आणि मुलांच्या नावाने आई वडीलसुद्धा हे दान करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.